100 रुपये किलो. मग काय झालं?
खायचं नाही का?
ए.
श्रीखंड दे. पाव.
ये दो डब्बा दे, आधा आधा किलो.
आधा किलो नाही, पाव किलो. आधा किलो नहीं, डायबिटीज है.
हाँ, डायबिटीज चलेगा.
डायबिटीज.
आधा आधा किलो दे दो.
नहीं नहीं, पाव पाव किलो ही.
चल, इसका सुनने का नहीं, मैं बोला वही काम करने का.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असता. तर आता उठला तरी बस सकाळचं वाजल्यान 10:30 वाजल्यान. तर मस्त अंग धुवून झालेला, गरमागरम चहाच पियाचा बाकी आहे आणि ईशा जायचा आपल्याला दवाखान्यामध्ये, मोठ्या आईला घेऊन जायचा. मग तिथून झाल्यावर बघू काम क नाही. पहिले मोठ्या आईला दवाखान्यात घेऊन जायचा, तब्येत तिची थोडी खराब आहे त्याच्यामुळं पहिले साई हॉस्पिटलमध्ये घेऊन जाता. बघू आता तिथं क बोलता आणि क नाही. मग ॲडमिट करा सांगली की लगेच तिथं ॲडमिट करून जिता. तर आता जायलाच निघता, चला जायला म्हणजे चहा पियाला निघता. तो काकऱ्या बघायला आलतो, एक पण काकरी नाही, तो वापस चाललो. चला या चहा पियाला या. मस्त गरमागरम चहा घेतलेला, आज पाव घेतले, आज जरा बदलाव केलेला त्याच्या मुलांना. टाईम बघ किती आहे, 10:30 वाजायला आले. या मस्त गरमागरम चहा आहे. हा.
ही डोकी उकळलेली गॅस.
हा, पहिल्यांदा ऐकायला आली का केसावर भांडी?
हा, घेतली तिने.
घेतली ती.
एक कवितानी भांडी कॅसांवर.
हा, पुढे झाला. अरे बोल.
बोलतो.
हा. हा बघला का, बोलला बोलला केसावर भांडी, भांडी घे भांडी, केसावर भांडी. चल या वापस चहा प्यायला या. माझा पोट नाही भरला ते चहामध्ये, म्हणून वापस घेतला. नाही का सोन्या? सोन्या सोन्या सोन्या, ऐकणार रे माझा, ऐकणार जरा. आणि का हवामान जरा बदलले त्याच्यामुळे बराच आजार पसरल्यान, कारण की पाणीच पडे नाही. आज जुलैची 21 तारीख आहे, तरी पाणी काही पडे नाही. तर आता ठेमठेम ठेमठेम पडते न जाते, ते काही फायदा हो नाही आपला. पाणी कसं असं एकदम पडला की पडतच राहिला पाहिजे, असता पाणी पाहिजे. तर त्यामुळे हवामान एकदम बदलले आणि आजार चालू झाले आणि ताप, थंडी, खोकला, सर्दी. मला बी सर्दी झाली, काय करणार, ताप येतं, काय करणार. तरी संध्याकाळचे जाणार आहोत दवाखान्यामध्ये, आपले पाटील डॉक्टर जवळ जाणार आहोत. तर आता आईचीच वाट बघतो. जेव्हा आपल्याला गरिबी होती तेव्हा कुठला आजार नव्हता, जसा आपल्याला पैसा येतं तस तसा आजार चालू होता. आता 3 वर्ष झाली दवाखाना नेता, इला जिला के तिला, तिला जिला के इला, लगे किशोरीला. आता बाबूचा पण चालू झाले, बाबूला पण 3-4 वेळा दवाखान्यामध्ये नेला. काय करणार, गरिबी होती ती बरी होती, बस खाली पडे पैसा आला. चला आता बघू हवा येताना वाटच बघतो. चला दोघी एक साथ आलेले आहेत, आता लगेच दवाखान्यात जायला निघू.
ही बघ एक छत्री आहे.
ही छत्री गाडीला ठेवायला लागते.
चल.
हे खाली बाटली आहे, लाल लाल ती.
बाटली आहे तू बस बस. चला आलो. चौथा फ्लोर आहे. आता आई येईलच.
मला तर आवरा बारीक दिसत नाही. अशी म्हणजे उभं कोण
कामगार लोकांना.
मस्त.
चला घरात जायला निघलो. दुपारचं तर वाजलं 2:30 वाजायला आलं. आईचा फक्त इथं काय बोलतात सिटी स्कॅन काढले. इथला काम झालेला आहे. तर आता आले आपण समोर आपले टिपटॉप आहे. बरं येईन बरं थोडा मिठाई घ्यावं बरं खायासाठी. कुठे गेली आई? बघा आई. चला या. हा भाऊजी, काही पाहिजे का खायला?
आई पण नको नको नको.
नको. गोलूला आमच्या भाईला ये लवकर, चल लवकर बिल कर ये, मोठा मोठा बिल करू ये. मिठाई बाबा बाबा, मिठाई तर लयच भारी. असं तोंडाला पाणी येतं बघल्या बघल्या, अशी मिठाई आहे. ही नाही. आणि येन खायला दिसतं त्यावर जाऊ नका, खायला आणि पोरांसाठी खेळायला पण आहे. हे बघा हत्ती, अरे वा, यो बाबूला जिरा मला पटला. बघा किती मस्त वाटतंय. खायला जाम भारी हा, म्हणून तर मी इथं नेहमी येत असतो.
नाही नाही नाही, बुंदी का लड्डू देव पाव किलो.
बस भरला
मग मला
अरे बुंदीचा लाडू खाला बाबा बोल की.
पण.
जाऊ दे, आम्ही बुंदी खातो.
अरे दुसरं काय मिठाई घे ना.
नको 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 नको, तुला घे.
हा
आपण बाबू का खातो बघ टेन्शन.
अरे बाबू खत असा त्रास द्याला त्या बाबू ख नाही ना.
<laughs>
पण क तरी पण क गण
त्याला को बिस्किट खाते, मारी बिस्किट दिला का तू खाते.
दादा तेतला पण नरम नरम
आणि किशोरीला आवडणारी कॅडबरी.
बघे ना दोन जिचं. दुसरं किती?
जी जी, सगळा जी, सगळा जी.
मला काही समजत
तुमच्या घरात खाऱ्या खाता ना?
मा हो.
बिस्किटात.
नाही, तोच.
टोस टोस घे.
घे एक तुला एक.
एक आपल्याला दोघींना दोन.
किती दिवस ते किशोरी सांगतो म्हणा,
चल चल चल.
लक्ष नाही देत हे जे.
मी काही घेत नाही. एक बाबा.
कॅडबरी आहे ती.
100 रुपये किलो.
मग काय झालं?
खायचं नाही का?
हम्म?
ए. ये दो डब्बा दे, आधा आधा किलो.
श्रीखंड दे पाव पाव.
आधा किलो नाही, पाव किलो. आधा किलो नाही, डायबिटीस है.
डायबिटीज चलेगा. आधा आधा किलो दे दो.
डायबिटीज है मैं. नहीं नहीं, पाव पाव किलो ही.
चल, इसका सुनने का नहीं, मैं बोला वही काम करने का. चल बंद कर.
अरे, डायबिटीस है.
चला, जायला निघता. पुरे 4000ची शॉपिंग केलेली आहे.
इकडे नीलम ताईला पण घेऊन दिली एक पिशवी भरून.
हा. ती नको नको करत होती तरी दिली तिला.
हो ना.
चला, आता घरात पोचल्या ना. जो आईचा रिपोर्ट होतो संध्याकाळची येणार आहे, त्यामुळे डॉक्टर बोलला तुम्ही घरा जा, जी आपण ट्रीटमेंट आहे ती पहिले रिपोर्ट येऊ दे, त्यानंतर बोलतो आपण ट्रीटमेंट चालू करू. तर आता आईला आणले घरात, तर मस्त जेवून जिता 4 वाजता लगेच जायचा बर्फासाठी. 7-8 दिवस झालं बर्फाला गेलोच नव्हतो. आपला संदीपचा जायचा, त्यालाच मी सांगायचो बरोबर. चला या, मस्त पोहोचल्या किचनमध्ये. तर माझ्यासाठी या कोणता चहा आहे का?
बाबाच आहे.
बाबूचा आहे चहा. दे ना तुला गरम करायला सांगितलं तो चहा.
तो काय चहा तिथे ओतून ठेवलाय.
एवढं जोरात का बोलतोय बघला, किती भडकतं बघला. चला या, मस्त गरमागरम चाय प्या. संध्याकाळचं वाजले 6 वाजले, तर आता झोपणशा उठलेलो, मस्त गरमागरम चहा पिलेला आहे. तर आता जायला निघता, जायचं आपल्याला बर्फाला. 8 दिवस झालं बर्फाला झेलो नव्हतं. संदीप दादा होता, त्याला सांगितलं बाबा तूच बरोबर भांडीत जा, मला इथं बरं कंटाळा कंटाळाही नाही, पुढं ट्रॉफिकचे मला कंटाळा येतं. आता सगळी कामं एकदम बरोबर टायमानुसार होतात. तर इथून गेलो ना तिशा जायलाच 1 तास लागते, तिथं बरोबर घ्या, तिशा यायला 1 तास, पुरा 2 तास असंच निघून जातात. त्याची मुलं जाम कंटाळा येते, म्हणून त्याला सांगतो तू आता घेऊन ये. तरी पण मी आता जेलो ना 4च लादी आणणार आहो, त्या पुढे जास्ती आणणार नाही. 4 लादी आणल्या, त्यांच्या एक लादी फोडून फ्रीजमध्ये ठेवणार आहो, सकाळची त्रास नको. वापस उद्या त्याला सकाळची बरोबर सांगेन. आता कमी सांगतो, कमी आणणार आहो आता. वाडाचा झाड बघा किती मोठा झाले, कढीपत्त्याचा झाड बघा किती मोठा झाले, मस्त सुंदर, अति सुंदर मस्त जास्वंदीची फुलं आहेत बघा, पार खालपर्यंत फुलं आल्या. यो हो मोगरा, यो आंबा है, ते आईला मस्त वाडाची आल्या, पेरू आल्या, काकडीला एक पण काकडी आली नाही, टेन्शन नको घ्या. पेरू पण मस्त आलेलं, बारीक बारीक पेरू होत. हे बघा, आईला घेऊन जायचा, तिला नाक्यावर ठेवता ना मी पुढं पुढं बर्फाला जातो. चला बघूया आता क आली इकडं. दोघा जण आल्या काकऱ्या बघायला आल्या, पण एक पण काकरी काही आली नाही. आल्या एकदम नकनकत, नकनक म्हणजे एकदम बारीक बारीक. आता ताणवीनं तोडशीन, नीट पाय दे. आल्या ना बारीक बारीक फुलं आल्या ना, ती बा फुलं आल्या ना काकऱ्यांना.
आवर लवकर, तुला का करायची?
फुलं आवडी येल्या ना त्या वर्षा बघ.
काहीच नाही, ईशा दिसतं. ते फुला जाम आहे ना तिकडं पण. आणि इथं फुलीचा पाला जाम आहे.
पाण्याची मुला या करून. जोरात पण.
चल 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 चल. सकाळीच बघल्या मी, काहीच नव्हती. ही बघा सालुंकी. बरेच दिवसानंतर दिसले. ए सालुंकी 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 सालुंकी. कोणी कोणी गाणी ऐकले सालुंकीचा? मिनी बाबाला ऐकलं. चला या, चला या. पोचलं फॅक्टरीमध्ये. बरोबर लोड केलेला आहे, पहिलेच फोन करून आलतो म्हणून काम लवकर झाला बाबा. चला लगेच जायला निघू.
दिसत.
हा हा.
हा म्हणजे
केलं
केले ना मग.
आता गाईज पोचलो घरा. रच्चं वाजलं पुरं 10 वाजलं. तर आता घरा आल्या. हवामान बदलले त्याच्यामुळं तब्येत खराब आहे. सगळे काळजी घ्या, एकदम व्यवस्थित राहा ना, लगेच दवाखान्यात जा. थोडा काही झाला की लगेच दवाखान्यात जाऊन या. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.